अबे, हेलिकॉप्टर हवेत उडते ना.
पुढच्या झालं म्हणे काय असं दोघे झाले फिरते.
व्हिडिओ मध्ये चाललंय.
नाही, नको.
काकाचे ओव्हर ऍक्टिंगचे पैसे कट. काकाच्या ओव्हर ऍक्टिंगचे पैसे.
20 रुपयाचा अशा दोन जुड्या आणल्या त्या. एक महादेवाचा आवडता सगळ्यात बेल पान निवडणं चालू आहे. 108 108 दोन पुढे केलेले आहेत असे. आणि उद्या सोमवार आहे ना, त्याच्यामुळे निवडून ठेवलेलं आहे. म्हणजे वेळेवर सकाळी पूजा असते की गडबड होत नाही. आता हे अशा दोन जुड्या होत्या, दोन जुड्यातून बघू आता किती निघते. एक शौनक कुठे चालला? हा हो, कोणाला आणायला चालला?
मामाला आणायला चाललं.
कोणाला आणायला चालला सांग लवकर. बापरे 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 बापरे. त्याला विचार ना कोणाला आणायला चालला.
कुणाला आता?
म्हणून कोणाला आणायला चालला सांग लवकर.
चला चला लवकर चला. गोविंदा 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 हलला गिंदा.
शौनक कुठे चालला सांग लवकर. आ कू गाडी का काय करायचं पाहायची आहे का तुला?
चावी दे ना मग तुझी.
त्याला कशी वाट पाहतो बाय.
त्यांना घेऊन जात जा बरं, घेऊन जात जा बरं यांना.
तुला गाणं कसं ऐकायला?
कसं घाण ओरडते. हो ना, घेऊन जात जा, बास्केट बांधा एक गाडीला. अंगावर काढू नका.
ए बाई.
या मग उद्या लवकर. बस आई.
चला चला. हर हर. हा म्हणू इकडे बा, कुठे चालला तू?
इकडे बघून, इकडे बघून.
हा अजून महादेव महादेव. बस झाला आता. <laughs> तू सांग लवकर कुठे चालला तू?
माझा मामा आहे ना ले.
मामा आणाले.
असं केव्हा आता?
आणायला जातो म्हणून
आणायला जाते गाडी.
बघायला.
गाडी गाडी आला.
हो अच्छा अच्छा हो.
जाऊ. जाऊ.
अगं बाई.
त्याला पाहिलं किती आनंद झाला बाय. अगो बाई, अगो बाई, अगो बाई. मामाला करून.
दरवेळेस एक एक.
एक एक काही ना काही व्हिडिओ मध्ये चाललंय.
नाही, नको नको ना.
काकाचे ओव्हर ऍक्टिंगचे पैसे कट. काकाच्या ओव्हर ऍक्टिंगचे पैसे कट.
ए, जाऊ दे ना.
फायर फायर चालू बंद करायचं, असं सोडायचं थोडं.
म्हणून गाडी गाडी कोणी आहे? कोणी आणली बंदूक?
मामा.
कोणासाठी आणली?
Thank you म्हण मामाला.
माझ्यासाठी? माझ्यासाठी आणली?
मामा thank you. Fire fire fire.
Laser आहे त्याला तर.
मग त्याचा आवाज एकदम हे होता ना.
लगेच जा. चल चल समोर.
अबे हेलिकॉप्टर हवेत उडते ना.
मॉडर्न हेलिकॉप्टर आहे ते, मॉडर्न हेलिकॉप्टर.
अरे हा, असं असं.
ते दाखव म्हणू म्हणू ए म्हणू, थांब का, चुप ग तू.
अरे सब कंटेन होता
जीप जीप कसं बाहेर काढायला.
हो,
कोण कोण जीप काढतो? हा पाय घे ना अभे, जवळ घे ना. ए पोरा, पाय जवळ घे.
ते नीट कर रे.
म्हणू आ दाखव दाखव, जीप दाखव.
पण जेवढं नाजूक ते आहे ना पोट्ट, तेवढं नाजूक नाही आपलं. बघू तर, गन बघू गन. ही गन ह्याच्याकडे पाहिजे आणि वरदकडे.
ए डोळ्याला खराब होत.
पप्पाच्या हाताने द्यायला.
बाप भी खेले, बच्चा भी खेले, दोनों ऐसा.
डोळ्यात मारवू नको.
मम्मी ना.
अगं बाई, काय काय सामान आणलं असं.
अबे पागल आहे का? अजून किती भोकणी चष्माच आहे.
हेलिकॉप्टरचा खास जीप काढते.
नातवाला आणून जावाईच ठेवून राहिले.
पुढच्या झालं ते म्हणे काय असं दोघे झाले फिरते.
अ, सासूबाई छान आहे.
अबे जबा खालचं जेव्हा दाबशील तेव्हा ते टनटन करेल ना.
जोर लाव खाली.
बघू भाऊ.
त्याला हे खूप आवडलं खेळणं.
ते जीप खूप भारी काढायले.
म्हणून दाखव बरं जीप, दाखव कशी निघते.
तो हेलिकॉप्टर काढते.